नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. अक्कलकोट येथे दिनांक तीन रोजी श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे कार्य हे सेवाभावी वृत्तीने आणि समर्पित कार्याने चालते. म्हणून भाविकांच्या सोयी सुविधांना, भाविकांच्या सेवेला वटवृक्ष मंदिर समितीचे नेहमीच प्राधान्य असल्याचं मनोगत माहेश्वरी समाजाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी अध्यक्ष आणि माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्या सुविद्य पत्नी रीता मुंदडा यांनी व्यक्त केलंय. त्या नुकत्याच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलंय. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमॅन महेश इंगळे यांनी रीता मुंदडा यांचा श्री स्वामीचे कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Akkalkot. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.